नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी मुलांच्या टिफिनसाठी, माझ्या मुलींना भेंडी आवडते खूपच आणि टिफिनसाठी मी आज भेंडी बनवलेली आहे. तर अगदी झटपट अशा पद्धतीने बनवलेली आहे. तर सर्वांची भेंडी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि माझी पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे की मी भेंडी कोणत्या पद्धतीने बनवते आणि रेसिपी अगदी साधी सिंपल आहे. आणि भेंडी बनवताना आपण जेव्हा भेंडी जी आहे ती कट केल्यानंतर वेगळी फ्राय करतो, तशी आपण वेगळी करणार नाही आहे. अगदी साध्या सिंपल पद्धतीने सर्वात फास्ट अशा पद्धतीने आपण ही रेसिपी बनवून तयार करणार आहे आणि खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने भेंडीची भाजी तयार होते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. कढईवर गॅस ठेवल्यानंतर तीन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये जिरं आणि हिंगाची फोडणी दिलेली आहे. नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, मिरची आणि ठेचलेला लसूण हे सर्व ॲड केलेलं आहे. ते तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे. अगदी थोड्या प्रमाणात ते तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्यामध्ये जी कट केलेली भेंडी आहे, बारीक बारीक आपण चिरून घेतलेली भेंडी आहे, ती भेंडी आपण यामध्ये ॲड करायची आहे. तर ही मी भेंडी आहे ती अर्धा किलोची भेंडी बनवलेली आहे आणि मी भेंडी जी आहे ती कट करून ठेवलेली होती. ती भेंडी आपण कांदा, मिरची आणि लसूणच्या फोडणीमध्ये ॲड केलेली आहे. थोडीफार हलवून घेतलेली आहे. नंतर आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. एक अख्खा टोमॅटो मी बारीक चिरलेला आहे, तो टोमॅटो देखील आपण त्यामध्ये ॲड केलेला आहे. टोमॅटो घातल्यानंतर परत एकदा आपण जी भेंडी आहे ती फ्राय करून घ्यायची आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की फ्राय म्हणजे आपण तेलामध्ये भाजून घ्यायची आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की भेंडी ही चिकट असते. जसजसं आपण भाजू भेंडीला तसतसं त्याचा चिकटपणा जो आहे तो कमी होतो. तर भेंडीचा चिकटपणा जो आहे तो कमी होण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे भेंडी जी आहे ती तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. आणि प्रत्येक वेळी प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने भेंडी बनवतात. तर भेंडी बनवण्याची एक पद्धत आहे की भेंडी जी आहे ती सेपरेट भाजून घेतली जाते, मग त्याच्यानंतर आपण कांदा, टोमॅटो, लसूण हे सर्व तेलामध्ये भाजून घ्यायचे आणि मग नंतर आपण त्यामध्ये भाजलेली भेंडी जी आहे ती ॲड करायची आणि नंतर त्यामध्ये मसाले ॲड करायचे, म्हणजे भेंडी तयार होते. पण आपण तसं न करता अगदी झटपट पद्धतीने भेंडी कशी बनवता येईल अशा पद्धतीने आपण भेंडी बनवलेली आहे. तर भेंडी चांगली तेलामध्ये फ्राय केल्यानंतर त्याचा चिकटपणा जो आहे तो कमी होतो. आता आपण त्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले ॲड करायचे आहेत. सर्व प्रकारचे म्हणजे चवीपुरते मीठ आणि थोडाफार हळद, अर्धा चमचा मी हळद ॲड केलेली आहे. हळद आणि मीठ ॲड केल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा भेंडीला सर्व प्रकारे हळद आणि मीठ लागले जाईल अशा पद्धतीने आपण भेंडी हलवून घ्यायची आहे. आणि भेंडी हलवून झाली की थोड्या काळासाठी आपण ती पसरवून ठेवायची, म्हणजे जी भेंडी आहे ती चांगल्या प्रकारे भाजली जाईल. एकावर एक न राहता अशी पसरून ठेवली की ती भेंडी चांगल्या प्रकारे भाजली जाते. चांगल्या प्रकारे भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती झाकण लावून ठेवायचे आहे, जेणेकरून झाकण लावल्यानंतर भेंडी आपली चांगली शिजली जाईल. तर आपण झाकण लावून ठेवलेली आहे आणि भेंडी आपल्याला शिजण्यासाठी एक दोन ते तीन मिनटं लागतात, कारण आपण ती फ्राय केलेली असते, भाजलेली असते तेलामध्ये. आणि झटपट अशा पद्धतीने बघू शकताय, सुंदर अशा पद्धतीने आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे फ्रेंड्स. तर झटपट आपल्याला जर सकाळी वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने भेंडी बनवू शकता. वेगळी सेपरेट भाजण्याची भेंडीला काहीही गरज नाही आहे. सुंदर अशा पद्धतीने भेंडी तयार झालेली आहे आणि अगदी साधी सिंपल रेसिपी, झटपट होणारी रेसिपी आहे आणि सर्वांना ही भेंडी अगदी आवडीने खातील अशा पद्धतीने बनवलेली आहे. रेसिपी तुमच्यासोबत शेअर करताना बऱ्याच अशा टिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. अगदी साधी सिंपल पद्धतीने मी तुम्हाला माझी ही भेंडी बनवण्याची पद्धत आहे ती शिकवलेली आहे आणि शिकवलेली आहे म्हणजे बऱ्याच लोकांना अशी पद्धत माहिती देखील असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांनी देखील ही रेसिपी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि नक्की तुम्ही परत परत कराल आणि भेंडी खायला देखील तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूत फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.